कोपरगाव तालुक्यातील मौजे लौकी या शिवारामध्ये असलेल्या कोळ नदीवरील गोडबोले बंधारा तुटून गेला आहे. या गोडबोले बंधाऱ्याचे गेट हे ऑटोमॅटिक असल्या कारणाने आलेल्या पाण्याचा दाब अतिप्रमाणात असल्या कारणाने पाण्याच्या दाबामुळेच हा गोडबोले बंधारा तुटला असल्याची माहिती तेथील आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी दिली आहे. तसेच शेतकरी म्हणाले की ह्या गोडबोले बंधाऱ्याची दुरुस्ती करणे शेतकऱ्यांसाठी असह्य खर्च आहे. यासाठी शासनाने किंवा कोणीतरी आम्हाला लवकरात लवकर मदत करावी व आमचे गोडबोले बंधाऱ्याचे गेट हे दुरुस्त करून मिळावे, जेणेकरून पाणी साठवण या ठिकाणी राहील आणि भविष्यामध्ये आम्हाला अडचण निर्माण होणार नाही. यावेळी या ठिकाणी लौकी शिवारामध्ये सर्वचे सर्व पिके पाण्याखाली गेली असून सर्व शेतकरी देखील मदतीची अपेक्षा करताना दिसत आहेत. आपला महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी अमीन शेख, अहिल्यानगर.